नमस्कार, मी नरेंद्र कानडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. 25 सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त नाशिक शहर केमिस्ट असोसिएशन तर्फे केमिस्ट बांधवांना आणि भगिनींसाठी एक खास हेल्थ कार्ड योजना या ठिकाणी ते राबवणार आहेत. तर या विषयावर, या योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी आपण नाशिक शहर केमिस्ट संघटनेचे कोषाध्यक्ष श्री सचिन जाधव यांच्याशी चर्चा करणार आहोत. सचिन भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
या हेल्थ कार्डची जी योजना आहे ती आपल्याला कशी सुचली आणि त्यामागचा आपला उद्देश काय?
प्रथम वर्ल्ड फार्मासिस्ट डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर हेल्थ कार्ड विषयी जर बोलायचं झालं तर ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रगिस्टचे अध्यक्ष माननीय श्री आप्पासाहेबजी शिंदे यांचं मार्गदर्शन आणि त्यांची केमिस्टविषयी जी जागरूकतेची भावना, त्यांच्या आरोग्याविषयीची काळजी याच्यानुसार ऑल इंडिया केमिस्ट, राज्य chemist, pharmacy council, central zone आणि जिल्हा संघटना ही काम करत असतील. त्यांचे मार्गदर्शन शहर केमिस्टला मिळत असते. शहर केमिस्ट असोसिएशन काय करतं की वेगवेगळे केमिस्टसाठी काही उपक्रम आम्ही राबवत असतो.
उपक्रम
त्यातलाच हा एक खूप सुंदर उपक्रम आहे. त्यांनी लोकांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. तर हेल्थ कार्ड हे जे आहे ते फार्मासिस्टसाठी, त्याच्या आरोग्यासाठी तो सगळ्यांचं डिस्काउंटसाठी लढत असतो. इकडे तिकडे कोणाला काय कमी दरात औषधं देण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो त्याच्या मागे बघत नाही. काय होतं की त्याच्या वडिलांचा इन्शुरन्स नसतो, आईचा इन्शुरन्स नसतो, त्यावेळेस त्याची मग धावपळ होते. काही कॉर्पोरेट हॉस्पिटल आहे ते काही वेळेस मदत करत नाही. अशा वेळेस संघटनेतर्फे आम्ही एक हेल्थ कार्ड त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत आणि त्याचे बरेचसे फायदे आम्ही त्यांना मिळवून देणार आहोत संघटनेच्या माध्यमातून. हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
सचिन भाऊ, या हेल्थ कार्डद्वारे त्यांच्या कुटुंबियांना कशा पद्धतीचा लाभ मिळणार आहे?
हेल्थ कार्डद्वारे आम्ही केमिस्टची पूर्ण सगळी माहिती त्यात घेणार आहोत आणि केमिस्ट स्वतः, केमिस्टची वाईफ, त्याचे आई वडील आणि दोन मुले यांच्यासाठी ती योजना आम्ही राबवणार आहोत. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे कॉर्पोरेट हॉस्पिटल आम्ही टायअप केले आहेत. परत डायग्नोस्टिक सेंटर आहे, पॅथॉलॉजी लॅब आहे आणि अजून इतर काही स्टेंट वगैरे ह्या ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये आम्ही केमिस्टला कसा डिस्काउंट मिळेल किंवा त्याला कसा फायदा होईल त्याच्या अडचणीच्या वेळेस, हे त्याच्या मागचा उद्देश आहे आमचा.
बरं, त्याच्यात किती पर्सेंट काही
आम्ही 30 ते 40% डिस्काउंट आम्ही तो देणं, हा लाभ त्यांना आम्ही मिळवून द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि जरी काही हॉस्पिटलला की मेडिसिन इथंच घ्यायचा असा काही विषय असेल तर तो आम्ही काय केलं आहे की त्यांच्याशी बोलणं करून आपला जो परचेस रेट आहे त्यांना फक्त 10 ते 15% वरून देऊन आणि तो लाभ आपण औषधाचा घेणार आहोत तिथे.
सचिन भाऊ, या हेल्थ कार्डचा जो काही लाभ घेण्यासाठी याची प्रक्रिया कशी राहणार आहे, त्याची नोंदणीची पद्धत काय राहणार आहे?
बरोबर. नाशिक शहर केमिस्ट असोसिएशन, नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशन अशा या आमच्या संघटना दोन प्रकारे काम करतात. त्याच्यामध्ये शहरामध्ये विभागवाईर आम्ही आमचे प्रतिनिधी आहे. हां, केमिस्टनी प्रतिनिधींकडे सांगू शकता की आम्हाला हेल्थ कार्ड पाहिजे. नाशिक केमिस्टच्या ऑफिसमध्ये पण आम्ही तशी व्यवस्था केली आहे. तालुका प्रतिनिधी आहे, केमिस्टने तालुका प्रतिनिधींना पण सांगून ते कार्ड ते घेऊ शकता. कार्डची फीज आम्ही खूप कमी ठेवलेली आहे. वर्षासाठी 500 रुपये. 3 वर्षाचं आम्ही एक सभासद नोंदणी करतोय त्यांची. 1500 रुपयात ते हेल्थ कार्ड आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
धन्यवाद सचिन भाऊ. तसं पाहिलं तर आरोग्य हेच खरं धन आहे आणि तुम्ही ज्या योजना या पद्धतीच्या राबवत आहेत तर त्याच्यासाठी केमिस्ट बांधवांचं आरोग्य निश्चितच चांगलं राहणार आहे. अतिशय चांगली योजना आहे आणि मी नाशिक शहर केमिस्ट संघटनेचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना फार्मसिस्ट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व केमिस्ट बंधू आणि भगिनींना असं आवाहन करतो की या योजनेमध्ये जास्तीत जास्त सर्वांनी या योजनेमध्ये भाग घ्यावा आणि तो लाभ आपल्यासह आपल्या कुटुंबियांना मिळवून द्यावा.
Chemist Granthalay आपल्या माध्यमातून ही योजना केमिस्टपर्यंत पोहोचणं हाच आमचा उद्देश मेन.
धन्यवाद.
धन्यवाद.